मतदारसंघातले महत्त्वाचे विषय होते. या अधिवेशनात सुद्धा अनेकदा ते विषय मी मांडलेले आहेत. मग त्या विषयासंदर्भात जो टुकूरचा प्रकल्प आहे तो आम्ही त्याच्यावरती पाठपुरावा करत होतो, त्या विषयामध्ये त्यांची भेट घेतली. MIDCचा विषय असेल, फुलसांगवीचा विषय असेल, त्याच्याबद्दलचे निवेदन आम्ही दादांना दिले तिथे.
अच्छा, विमानतळ होतोय आणि पुन्हा एकदा रेल्वेला गती मिळणार आहे.
दादांनी आज आढावा बैठक
जो कोणी यामध्ये आडमुठेपणा करेल त्यांना थेट कारवाई केली जाईल, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जाईल, शासकीय कामात अडथळा निर्माण केला प्रकरण असं देखील त्यांनी खडसावलंय. नेमकं काय घडलं?
नाही, हा विषय मीटिंगमध्ये झाला, दादांना कोणतरी सांगितलं. आम्ही जिथं जे जे आमदार तिथं उपस्थित होतो त्या सर्व आमदारांनी तिथं स्पष्टपणे सांगितलं की अधिकाऱ्यांनाही विचारल्यानंतर कुणी अडवणूक केली वा कोणत्या भागामध्ये झाली हे प्रामुख्याने सांगा.
हॉटेलला गेले, हॉटेलला उद्घाटनाला.
हा विषय तिथं मीटिंगमध्ये झाला.
पण DPDC मध्ये ज्या काही घोटाळ्याच्या संदर्भामध्ये तक्रारी केल्या होत्या तुम्ही सर्व आमदारांनी मागच्या DPDC मध्ये, मागच्या पालकमंत्र्यांच्या कालावधीमध्ये, पण असं काही झालंच नाही आणि नियमाने झाले आणि
हॅलो,
क्लीन चिट दिली आहे.
पालकमंत्र्यांच्या अधिकारात झालंय, अशा पद्धतीची क्लीन चिट अजितदादांनी माजी पालकमंत्र्यांना दिली.
आपला संभाजी आहे, संभाजी.
मी हा विषय त्यांचा ऐकलेला नाही आहे.
हा.
दुसरा विषय, ही काही DPDC नव्हती, पण त्या संदर्भातली ज्या चौकशी समिती लावलेली आहे, मला जे माहिती आहे तर त्या चौकशी समितीचे अहवाल निश्चितपणे येणार आहेत. तुम्ही जे काय म्हणता ते मी बघितलं नाही किंवा ऐकलं नाही, मी ऐकल्यानंतर बोललेलं आहे.
दादांचं असं म्हणणं आहे की त्या चौकशी समितीचा अहवाल आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार झालेला नाही.
नाही, त्याच्यामध्ये काय आहे, माझ्या मतदारसंघामधले सुद्धा मी काही पत्र दिलेले आहेत त्या चौकशी समितीला, पण ते मला काही लेखी अहवाल आले नाही. जोपर्यंत मी बघणार नाही किंवा ते काय बोललेत ते अहवाल सुद्धा मला बघावं लागते, त्यानंतर मी त्या विषयावरती बोललो.
ओके दादा.
भैया, विमानतळ येणार आहे असं म्हणतात बाबा, तुम्हाला काय वाटतंय, काय प्रतिक्रिया? खरं तर सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होणार आहे. बीडच्या परिसरामध्ये विमानतळ.
हे बघा, MIDCचा विषय पहिल्यांदा हा जो काही मी मांडला आहे त्यासाठी जागासुद्धा सुचवली. त्यावेळेसच मला पहिल्यांदा दादा म्हणले होते की तिथं विमानतळ करायला पाहिजे, कोण का रेल्वे होती. MIDCचा विषय जर हे करायचा असेल तर विमानतळ होणं गरजेचं आहे. कनेक्टिव्हिटी वाढल्यानंतरच जे काही MIDCला तिथं गती येईल आणि जे काही युवक आहेत त्यांना मोठ्या प्रमाणे रोजगार तिथे भेटेल.
अजितदादा पालकमंत्री झाले.
मी SP साहेबांना कालच या विषयामध्ये भेटलेलो आहे. ही काही घटना झाली ही गंभीर झाली, ह्याच्यामध्ये जातीपातीचा विषय नाही. मी गावामध्ये गेल्यानंतर तिथं ही परिस्थिती मला दिसली की तिथं हिंदू आणि मुस्लिम हे एका जीवाने राहतात. जी काही जत्रा तिथं होती आणि ग्रामीण भागाची ही पद्धत आहे की जी जत्रा तिथं निघती किंवा जिथं तिथं दर्गा असतात, जी काय असतात तिथं रक्षण हे हिंदू समाजाचे लोक करतात आणि त्यामध्ये सर्व दोन्ही समाजाचे लोक करतात. आणि मी जेव्हा सर्व लोकांना बोललो तर त्या मुलाचं ते दोषी, बाहेरचे लोक सोशल मीडियावरती जो काही दाखवला त्याचा समज वेगळा होतो, पण गावात गेल्यानंतर ही परिस्थिती आणि त्या मुलावरती ही कारवाई झालीच पाहिजे. ज्या पद्धतीने त्यांनी व्हिडिओ दाखवला आणि एक काहीतरी एखाद्या अशा दोषीला जर कारवाई झाली नाही, आणि तुम्ही तो कलम काय सांगितला हा हो, दादांनी पण सांगितलं ना, आमचंही म्हणणं आहे की त्याला तू लागला पाहिजे तो.
Thank you. Thank you.